नमस्कार शेतकरी मंडळी, विदर्भातली शेती या यूट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. नेमका आपण चिया हा कोणाकडून घ्यायचा आणि कोणत्या कंपनीचा घ्यायचा आणि याची मार्केट प्राईस काय आहे हे पूर्णतः आपण विचारून घेऊ, की जेणेकरून समोरच्या येणाऱ्या 2025मध्ये जर कोणाला शेतकऱ्याला जर चियाची शेती जर करायची असली त्या संदर्भातनी बी शेतकऱ्याला माहिती पाहिजे की नेमकं कोणते असे डिस्ट्रीब्युटर आहेत की त्याच्यापासून आपल्याला आपल्याला फायदा होईल आणि प्रत्येक शेतकरी त्याच्यापासून दुसऱ्या पिकापासून कसा ओढला जाईल ऑर्गॅनिककडे, त्या संदर्भात आपण 1-2 मिनटं काकांना विचारून घेऊ. काका, एक मला तुम्ही एक सांगा की हे जे चिया जो आहे ऑर्गॅनिक असल्याकारणानं नेमकं दरवर्षी तुम्ही शेतकऱ्याला देता,
हां.
तर शेतकऱ्याला सांगायचं तात्पर्य म्हणजे नेमकं की तुमचं इथं दुकान आहे का कसं काय, जसं नेमकं आता शेतकऱ्याला जर लागलं?
नाही नाही, मी कसं कृषी जीवन ॲग्रो कंपनी संभाजीनगर या कंपनीचा डिस्ट्रीब्युटर आहे.
हां.
तर माझ्याकडून जे कास्तकार लोकांनी घेतलं त्यांच्याकडून आम्ही बियाणं आणि खतं आणि फवाऱ्याचे औषधं ह्या पूर्ण ऑर्गॅनिक देतो आणि त्यांच्याकडून मी 8,500 रुपये त्याची किंमत घेतलेली आहे.
हां.
हे कंपनी पुरवते आम्हाला, आम्ही कास्तकाराला पुरवतो.
तर 8,500 रुपयांनी जवळपास किती एकर क्षेत्र होते मग त्याचं?
8,500 रुपये एका एकराचा खर्च आहे तो.
एका एकराचा म्हणजे त्याच्यातनी फवारणी आली, बियाणं आलं,
हो. खतं आणि फवारणीची औषधं, हां.
औषध सर्व आलं त्याच्यातनी. तर मला तुमचा मोबाईल नंबर सांगा आणि तुमचं नाव सांगा.
रामराव राजाराम जोगतळे, राहणार नानखेड, तालुका पातूर, जिल्हा अकोला. 99 मोबाईल नंबर 9923850214.
बरं. तर तुम्ही अजून काही जसं आता जे तुमचे कास्तकार आहेत ते वारंवार तुमच्या संग संपर्क करत असतील किंवा नेमकं आता काय एका स्ट्रोकमध्ये त्यांना जे फवारणी वगैरे आहे हे पूर्ण एकच वेळा दिली का त्यांना गायडन्स करावं लागते शेतकऱ्यांना?
मी त्यांच्याकडे 15 दिवसाला व्हिजिट देतो आणि त्याच्यातनी काय बदल करावं लागते किंवा काय बदल करायला नाही लागत, औषधं कधी कोणती फवारली की त्या कास्तकारानं फवारणी केली का नाही केली, पाणी किती दिवसानं दिलं किंवा नाही दिलं, त्याची सगळी पाहणी करून त्यांना मी मार्गदर्शन करतो.
बरं. बरं. तर मला एक तुम्ही सांगा की जे संभाजीनगरची जे कंपनी आहे तुमची, तर ते लोक येत असतात का तुम्हाला बाकी शेतकऱ्यासाठी?
कंपनीवाले पण 2 व्हिजिट देतात.
हां,
त्याच्यानंतर आम्ही 4-5 व्हिजिट आम्ही देतो कास्तकाराला.
बरोबर.
तर याचं तुमच्या व्हिजिटच्या नुसारच मग त्यांना जे आता ऑर्गॅनिक आहे तुमची दवाई त्यानुसारच त्यांना द्यायला पाहिजे आहे ना?
हां हां हां.
तर ज्यावेळेस हे लागवण करतात त्यावेळेस खत वगैरे कोणत्या कंपनीचं का ऑर्गॅनिकच पूर्ण आहे?
ते पूर्ण ऑर्गॅनिकच आहे.
पूर्ण ऑर्गॅनिकच आहे.
हां,
तर त्या खता आणि त्याच्याविषयी काही थोडीफार माहिती आहे फवारणीबद्दलची, का ते किटच येते त्यातनी?
ते पूर्ण किटच येते.
पूर्ण किटच येते.
हां, त्याच्यातनी 4 औषधं येतात अलग अलग.
हो.
कृषी न्यूट्रा हे झाडाची वाढ करते,
हं,
फुटवे करते झाडाला.
हं,
कृषी मरीन हे बुरशीनाशक आहे, याची ड्रिंचिंग करावं लागते.
हं.
आणि कृषी यील्ड आहे, हे या फुलाची फुलसंख्या धरून ठेवते आणि त्याच्यातनी जीव धरायसाठी हे मदत करते.
बरोबर. हं. तर आता हे जे आता याची जे फुलसंख्या आहे याला लागलेली आणि काही आता पडून राहिले, नेमकं याच्या मागचं कारण काय?
हो. हां, ज्या याच्यातनी जीव धरला समजा, ज्यात बियाणं धरलं ते फुल गळते आणि ज्याच्यात अजून फुल म्हणजे जीव धरायचा राहिला ते फुल गळत नाही.
हां. हं, हं. हो. तर आता हे जे आहे हे या अवस्थेतना जो आता गोंडा आहे हा.
हे जे उंबी आहे ना, हे पूर्ण परिपक्व झालेली आहे.
हां. बरं. हां. तर आता हा जो तुमचा प्लॉट आहे हा जवळपास किती दिवसांना काढायला येईल?
हा 20 फेब्रुवारीला.
म्हणजे नाही 20 फेब्रुवारीला येते, परंतु आता ह्या जो प्लॉटचा अंदाज आहे आता दरवर्षी तुम्ही पेरता या अंदाजानुसार जसं
या अंदाजानुसार हा 3.5 महिने घेते पीक.
घेते. हा. तर जवळपास हे 15-20 दिवसातनी आपल्याला काढायला येईल.
हा 20 फेब्रुवारीला.
20 फेब्रुवारीपर्यंत काढायला येणार आहे.
हां,
तर याची हाईट जवळपास
4 फूट हाईट झालेली आहे याची.
4 फूट झालेली आहे ना. तर आपण यांच्याकडून त्या संदर्भात माहिती घेतली, त्याबद्दल धन्यवाद काका.
धन्यवाद.
जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.